आश्वी न्यूज. प्रसिद्ध कीर्तनकार आणि समाज प्रबोधनकार हबपा निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांना बालपण स्कूल पानोडीच्या विद्यार्थ्यांनी सदिच्छा भेट देत एक अनोखी आणि भावनिक साद घातली. महाराज, तुम्ही कीर्तन थांबवू नका अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला आणि विद्यार्थ्यांनी महाराजांप्रती असलेले आपले प्रेम आणि आदर व्यक्त केला. इंदोरीकर महाराजांच्या सडेतोड भाषाशैलीला आणि प्रभावी मांडणीला विद्यार्थ्यांकडून विशेष पसंती मिळत असल्याचे या भेटीतून स्पष्ट झाले. महाराज आपल्या कीर्तनांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात समाजप्रबोधनाचे महत्त्वपूर्ण कार्य करत आहेत. विशेषतः युवा पिढीमध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी ते नेहमीच अग्रेसर असतात आणि त्यांच्या कीर्तनातून युवा पिढीला योग्य मार्गदर्शन मिळते हे विद्यार्थ्यांनी ओळखले. या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी महाराजांशी संवाद साधत त्यांना आवाहन केले की तुमच्या कीर्तनातून आम्हाला संस्कार, विनोद, शहाणपण आणि जीवनमूल्य मिळतायत. तुमची ही सेवा थांबता कामा नये. विद्यार्थ्यांनी पुढे असेही सांगितले की त्यांच्या व्याख्यान आणि कथनशैलीमुळे समाजात सकारात्मक बदल घडत आहेत आणि त्यामुळे कीर्तन परंपरा निरंतर चालू ठेवण्याचे आवाहन त्यांनी महाराजांना दिले. या भावनिक विनंतीने इंदोरीकर महाराजही भारावून गेले. त्यांनी आपली कीर्तनसेवा अशीच अविरतपणे चालू ठेवावी अशी विनवणी विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडे केली आणि त्यांना पुढील काळासाठी प्रोत्साहित केले. बालपण स्कूलच्या विद्यार्थ्यांची ही सदिच्छा भेट त्यांची समाजभानाची जाण आणि संस्कारशीलता अधोरेखित करते. बालपण स्कूलच्या प्रमुख सौ सोनाली मुंढे यांच्या संकल्पनेतून हा महाराजांना आवाहन देण्याचा अनोखा उपक्रम राबविण्यात आला, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव आणि आध्यात्मिक मूल्यांची रुजवात होताना दिसत आहे.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.
दर महिन्याचे वीज बिल पाहून धक्का बसतोय. चार हजार, पाच हजार, कधी कधी सहा हजारांपेक्षा जास्त बिल आणि काहीच कमी होणार नाही. असं वाटतं हे बिल कधी कमी होणार? पण आता काळजी करू नका. हजारो लोक आपले वीज बिल ऐंशी टक्क्याने कमी करतायत सोलारमुळे. नमस्कार, मी प्रवीण. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे जे दर महिन्याला वाढणारे वीज बिल पाहून वैतागलेत. वीज वापरतोच, पण बिल मात्र दर महिन्याला वाढतंच. एसी, फ्रीज, वॉशिंग मशीन सगळं वापरायला तर लागते, पण महिन्याच्या शेवटी बिल पाहून मनात एकच विचार, लाईट बिल कधी कमी होणार? आता यावर खरे समाधान, श्रीपाद सोलार सिस्टीम. एकदाच गुंतवणूक करा आणि पुढची पंचवीस वर्ष फ्री वीज वापरा. ना जनरेटरचा आवाज, ना वाढणारे बिल. आम्ही प्रमोद एंटरप्राइजेस. आमचे ध्येय एकच, तुमचे वीज बिल अर्ध्यापेक्षा जास्त कमी करणे आणि तुमच्या घराला सोलर पॉवर्ड बनवणे. तर आजच खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनवर क्लिक करा. आम्ही तुमच्या घराची मोफत साईट व्हिजिट करून योग्य सोलार सिस्टीम दाखवू. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा.